हे कुलदैवत आहे हे मोगम आहे याच्यावर रोग काही परवान काहीच नाही कपाशी आहे कपाशी मोगम आहे पिकाच्या संदर्भात अनिश्चित आहे मोगम हा अर्थ म्हणजे अनिश्चित जवारी मोगम आहे मोगम

उडी हे सर्वसाधारणच दाखवते उडद्याच आतली दिशी नाही फक्त बाहेर काही नाही एक आहे फक्त आतल्या दिशेनं पहिले त्याच्यावर सर्वसाधारण पीक दाखवते म्हणजे असं ठीक आहे समजाय पिकाचं आहे तेल वाहन आहे हे पहिलेलं आहे चौघ सारखं आहे याचं पीक सुद्धा चांगलं येऊ शकते वरचा गण थोडा तपेल बी आहे चौघराईचा पडदार पिकावर रोगराई

નાસાડી ભાલી દાખવતી ભાજલી દાખવતી હટલો પાસાડી હાથ લાગતી રગી રગી ભાઈ લા હા મોગમ સર્વ સાધારણ ગહુ બાકી ગવી ભરપૂર ભાવ ભી ગ

હાથ દિશી ના કળી કળી પીક હેશેના છોટ હે ફોટ કળી હે પીક વસૂર હે મોગમ આય <coughs> महिना कमी आहे पावसाळा पहिला महिना कमी आहे दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे फक्त बरा आहे चांगला नाही साधारण तोही बरं आहे पण पहिल्यापेक्षा बरा आहे तिसरा पहिला महिना कमी आहे दुसरा जो महिना आहे तो पहिल्यापेक्षा जास्त आहे तिसरा महिना जास्त आहे चांगला आहे तिसरा महिना एकदम चांगला आहे भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात चौथा बी भरपूर पाऊस आहे हवामान भरपूर आहे तिसरा महिना सर्वात जास्त आहे आणि चौथा महिना आहे हा चौथा महिना सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे तिसऱ्या पेक्षा कमी आहे पण चांगलाच आहे म्हणजे अवकाळी पाऊस आहे हा खूप आहे भरपूर आहे की खाली गारा होते इतका अवकाळी पाऊस समुद्रात पाणी आहे सांडोळी कुल्लई वळा भजा करंजी हे सर्व कायम आहे वळा भजा चव असते तुरी हे पृथ्वी आहे कायम आहे सांडून हे चारा पाणी असते ते सुद्धा कायम आहे करंजी हे पैशाचं होतं काय ते सुद्धा कायम आहे गेल्या दोन चार वर्षात अजिबात ते फुटलेलं असे कधी एक दोन वर्ष कायमच होतं मागच्या वर्ष फुटलेला होता या वर्षी कायम आहे ते चांगलं आहे वेळा कायम आहे

ते मसूरचं नाही सांगलं मसूर मसूर मध्ये शत्रू असते ना हा आपले हे असतात शेजारी राष्ट्र ते काय त्रास होणार होणार नाही त्यापासून म्हणून नाही पाहिजे आहे हे पण मोगम आहे अनिश्चित पीक याचा अर्थ कुठे कमी येईल कुठे जास्त येईल कारण पावसाळा जो आहे पहिला महिना जो आहे थोडा कमी आहे ज्या महिन्यात पहिल्या महिन्यात ज्या ठिकाणी पेर उदर होईल त्या ठिकाणी पीक चांगलं येईल आणि ज्या ठिकाणी पेर उशिरा होईल त्या ठिकाणी पीक थोडं कमी होईल ज्वारी हे पण मोगम आहे सर्वसाधारण पीक आहे हे पण मोगम आहे गेल्या दोन तीन वर्षात हालचाल असेल यावर्षी काही लहानचालनी मोगम आहे त्यामुळे पीक हे कमी जास्त होऊ शकते मूर, मोगम आहे ती चांगलं ये पण हवाल त्याची फारशी राहणार आहे मोबाईल अ मोबाईल कीड तिळाचं पीक सुद्धा चांगला आहे आजूबाजूला सर्व दिशेनं फायलेला आहे चांगले हे सर्व भाषेने फायलेली आहे भाजली हे पीक म्हणून घेत नाही परंतु या अठरा धंद्यांच्या घट मांडणी पैकी म्हणजे हे प्रमुख असं आहे की होत राहायचं कारण आहे तर आजूबाजून फायलेलं असल्याचे ना पिकावर अनेक प्रकारचे रोगराई येऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार नाही जो त्यांनी इकडे चांगली व्यवस्था करेल त्याला भरपूर घेईल माझी थोडं सांग हे त्यांना फक्त बाहेर आहे साधारण ठीक आहे बाहेरच्या दोन पूर्ण येताना आहे ये त्याचा अर्थ म्हणाला चांगल्या प्रकारचे भाव येतील डाळी आजूबाजूला येऊ शकते आजूबाजूला सर्व किसान फायदलेलं आहे त्यामुळे ती येईल पण आषाढी सुद्धा होऊ शकते

याचा अर्थ गव्हालचं की चांगलं भावांसुद्धा तेजी कारण आताच आपण पाहिला आता यावर सुद्धा पीक आहे त्यामुळे सरपन्नास की भावात तेजी येईल हरभरा दूर झाल्या आजच्या दिशेना थोडी गहू त्यामुळे पीक साधारण हवाल फाशी दिली येणार नाही करडी करडी बाहेरच्या दिशेनं सहा पुढे एक एक जण आहे दिशेनं एक पोट आहे करडी हे पीक म्हणून असते तसंच आपल्या दिशेच संरक्षण आपण म्हणून सुद्धा आहे तर संरक्षण आपण म्हणून जाईल मसूर मसूर हे उगम आहे हे परकीय राष्ट्र सांगितले याच्यापासून आपल्याला काही त्रास होणार नाही जो आहे कमी आहे दुसरा साधारण आहे तिसरा चांगला आहे आणि चौथा सुद्धा चांगला आहे तिसरा महिना सर्वाधिक पाऊस दाखवतो अवकाळी पाऊस भरपूर आहे म्हणजे एकूण पावसाळ्याविषयी अवकाळी पाऊस जास्त येईल सांगता येत नाही पानविळा कायम आहे सांडोळी कुरुडे करंजी हे कायम आहे पुरी म्हणजे पृथ्वी असते ते कायम आहे कुठल्याही प्रकारची हानी नाही आहे तसंच सांडोळी कुरडे चारा पाणी असते ते कायम आहे करंजी पैसा असते ते सुद्धा कायम आहे गेल्या दोन तीन वर्षात करंजीचे फुटले डोकळे असले यावर्षी पूर्ण खाता जसा तसाच आहे तस गुढीपाळव्याला एक पारावर मांडणी असते त्या पारावच्या मांडणीत पानविळा कायम होता पूर्वेकडील खटावर थोडा माल होता सांडलेला माल काळा पडलेला होता काळे असे टिक्के आणि तांबळा जातात त्याचा अर्थ आहे की अवकाळी पाऊस असल्यामुळे ज्या ज्या भागात जास्त अवकाळी पाऊस होईल त्या भागात होईल खाणारे जे आहेत मुंगी म्हैस पिसवा गो हे निघाले आणि हा जो हा या मांडीतील गटातील खड्डा आहे याच्यात म्हैस आहे आणि मुंग्या सुद्धा भरपूर आहेत याप्रमाणे या गोष्टीच्या मांडण्याचं भाषण केलं जातं